या नवीन प्रोजेक्टच्या याच्यामध्ये आम्हाला डस्टचा खूप त्रास होऊन राहिलेला आहे. आम्ही मागे निवेदन घेऊन नगर परिषदला गेलो होतो, तरी पण आम्हाला काही त्यातून हे झाल्यासारखं वाटत नाही आहे समाधान. आणि या पंधरा दिवसात ते एवढा डस्ट येऊन राहिला की जगणं मुश्किल झाल्यासारखं वाटून राहिलं. माझ्या बोलण्यातून असं वाटतं की मलाही सुद्धा किती त्रास होत असेल तो. या पाच सहा महिन्यामध्ये जास्त प्रमाण वाढलेलं आहे आणि आता तर हा महिना आणि हा उन्हाळा आहे. आता घराच्या बाहेर आम्हाला साधं कोणतं असं वाळत सुद्धा टाकता येत नाही. सारखं झाडू मारून धुवून आत्ता परवाच्या दिवशी स्लॅब धुतला मी, तरी पण मला दवाखान्यात जावं लागेल. पहिले दवाखान्यात जावं लागते. डस्ट किती वेळ असणं मुश्किल आहे.
तो डस्ट मास्क बांधल्याशिवाय आम्हाला गत्यंतर नाही, झाडू मारल्याशिवाय.
हो, पण ह्या वर्षी रात्रीला खूप डस्ट होते.
काय झालं म्हणते कानाले?
हा, कानाला त्याच्या ते डस्टामुळे याच्या कानामध्ये हे झालं म्हणते, अलर्जी झाली.
होता तो नोटीस खोटा आहे म्हणून त्यांनी उत्तर दिलाय. लोक बोलत आहे, खोटं बोलत आहे का?
जाऊन आलो आहोत, नगराध्यक्षासोबत बोलून झालेलं आहे, पण ते त्यांचं पण काय ऐकते की नाही ऐकत माहित नाही आहे आम्हाला, पण काहीच करून नाही राहिले कोणीच.
उलट आमचा डस्ट नव्हे असं खोटं बोलत आहे ते.
कोण?
कंपनीवाले, कंपनी प्रशासन. इव्हन कंपनीचा जीएम सुद्धा काबरा साहेब खोटं बोलत आहे की आमचा जीएम नाही आणि लोक आम्हाला त्रास आहे, सर्दीचा त्रास आहे, दम्याचा त्रास आहे, तर तुम्ही कोरोना तपासणी करा म्हणजे लाज नाही वाटत का यांना? विकून खाल्ल्यासारखं वागत आहे सगळं.
त्रास होत राहिला आहे. सकाळी उठलं तर पाहिलं तर आधी टेन्शन येऊन जाते की झाडू की नको झाडू, झाडू की नको झाडू, कोणतं काम करू, अंगावर मांस नाही राहिलं झाडू झाडू.
कोरडं नाक पडते त्या डस्टामुळे, जाऊ जाऊ सिमेंट लागल्यासारखं वाटतं.
सर्दी झालेल्या मुलांना सर, सर्दी झाले मुलांना त्याच्यामध्ये ते डस्ट जात जाते ना, ते जेव्हा नाकातमध्ये बोट का टाकतात त्यावेळेस त्यासोबत रक्त बाहेर निघत,
रक्त बाहेर निघते.
आम्ही जीपीएस ने व्हिडिओ बनवले होते, ते व्हिडिओ सुद्धा कंपनी खोटा आहे म्हणते. लाज नाही वाटत का त्यांना? हे सगळं खोटं आहे, लोक पागल आहे का एवढे बोलत आहे तर?
कोरोना टेस्ट करा म्हणते.
हो सर, आम्ही आम्ही तुमच्या डस्टमुळे आम्हाला सर्दी होत आहे, खोकला होत आहे, दम्याचा त्रास होत आहे, तुम्ही कोरोना तपासणी करा म्हणते, लाज नाही वाटत? त्यांनी स्वतःची तपासणी केली पाहिजे आधी.
नाही, एवढंच वाटलं तरी नाही का, स्वतः यावं प्रत्यक्ष कॉलनीमध्ये, कोणता रोड, कुणाचं घर कसं आहे पहा वर जाऊन, तेव्हा समजते बा कुठं डस्ट आहे, कुठं काय नाही, ह्या सगळ्या गोष्टी.
डस्टमुळे आम्ही इतका त्रासून आहो की सकाळी रोज झाडताना इतका तरी डस्ट निघतो आणि बाहेर झाडं आणि आमचं अं, आमच्या शरीरात तर किती जाते याचं काही हेच नाही, पण बाहेरही राहते, अं, घरात राहते. आमच्या आरोग्याचं काय होईल एवढा डस्ट जर सोडत राहिलं तर? ह्या जर डस्ट सोडला नाही तर आम्ही नाही का कंपनीमध्ये एक दिवस जाऊन स- रस्ता रोको आंदोलन किंवा असं काही करू, पण का हं. कुठं पण जायला तयार आहो, तरी हा डस्ट कमी करण्यात यावा, नाही तर आम्ही आम्हाला जे समजते बायांना ते करू आम्ही.
हो, ते करू आम्ही.
आल्या तर ते का मला डस्ट मुळे झालेलं आहे म्हणत होते.
या साईडला आहे का?
हो.
हो हो चेहऱ्याने आहे.
सांग, तुला का त्रास होत आहे डस्ट पासून?
मला पहिले ताप आला होता, अजून सर्दी खोकला झाला होता. मी दवाखान्यात गेलो तर डॉक्टर म्हणाले की हे डस्टचा प्रॉब्लेम आहे.